Sanej Ayurvedic food supplement and medicine. धर्मरावबाबा आत्रामच्या विरोधात त्यांची कन्या निवडणूक लढवणार: अनिल देशमुख. राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते धर्मरावबाबा आत्राम यांची कन्या त्यांच्याच विरोधात निवडणूक लढवणार आहे, असा खळबळजनक गौप्यस्फोट राज्याचे माजी गृहमंत्री तथा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनी केलं आहे. गोंदिया येथील पत्रकार परिषदेत त्यांनी हा गौप्यस्फोट केलाय. तर स्वतः मुलगीच वडिलांच्या विरोधात निवडणूक लढायला तयार आहे. धर्मराव बाबा आत्राम यांची मुलगी शरद पवारांना तीन वेळेस भेटली आणि माझ्या वडिलांनी जो निर्णय घेतलाय तो मला मान्य नाही, अशी ती म्हणाली आहे. अशी ही खळबळजनक माहिती अनिल देशमुख यांनी यावेळी दिली आहे. धर्मराव बाबा आत्राम जो कडक जॅकेट घालतो तो काही दिवसात उतरणार आहे, असा खोचक टोलाही यावेळी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी लगावलाय.
घेतली नाही त्याची.
धर्मराव बाबा म्हणतात की अनिल देशमुख जिथून लढणार तिथून मी निवडणूक लढायला तयार आहे. याच्यावर काय?
अरे, धर्मराव बाबा की लड़की उसके खिलाफ में चुनाव लड़ने वाली है. भाग्यश्री जिला परिषद की अध्यक्ष थी, पवार साहब को तीन बार मिली कि मेरे पिताजी ने जो निर्णय लिया वो मुझे पसंद नहीं, मैं उनके खिलाफ में निवडणूक आपसे पार्टी से लढूंगी. आता पवार साहेब काय निर्णय घेतात वेगळा आहे, पण स्वतः मुलगी बापाच्या विरुद्ध निवडणूक लढायला तयार आहे. आता बाबा आत्राम तर जॅकेट घालतील कडक, काही दिवसात उतरणार आहे ते आता.
नाही, म्हणून बाबा आत्राम नागपूरमधून लढणार अशी चर्चा आहे, म्हणायला हरकत नाही.
चला, धन्यवाद.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.